कर्तृत्वाची यशोगाथा.
पुण्यश्लोक राष्ट्रमाता यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन आणि सभागृहात उपस्थित सर्व मान्यवरांना नमस्कार. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जन्म त्रिशताब्दी निमित्त प्राध्यापक बाळा आपटे विद्यार्थी आणि युवा चळवळी अध्यासन केंद्र व साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे अध्यासन केंद्र मुंबई विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या एक दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्रामध्ये मला धार्मिक सौहार्द आणि आंतरधर्मीय संवाद यामध्ये अहिल्याबाई होळकर यांचे योगदान या विषयावर बोलण्याची संधी दिल्याबद्दल सर्वप्रथम आयोजकांचे आभार. भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केल्यानंतर आणि भारतीय प्रजासत्ताकाचा अमृत महोत्सव साजरा करत असतानाच आजच्या पिढीला भारताचा इतिहास, संस्कृती आणि गौरवशाली भारताची वैभवशाली परंपरा यथार्थ आणि सत्य माहिती असणेही तितकेच गरजेचे आहे. इतिहासाबाबत थॉमस कार्लाइल यांनी एक अतिशय महत्वाचं सूत्र सांगितलं आहे. ते म्हणतात, history of a nation is the biography of its great men. याचाच अर्थ देशाचा इतिहास म्हणजेच त्या देशातील महान व्यक्तींची चरित्रे आहे. इतिहास माहीत असणे गरजेचे का आहे? तर ज्याप्रमाणे धर्मेण हीनः पशुभिः समानः, त्याचप्रमाणे इतिहासहीनः पशुभिः समानः. या भारताला अनेक महान रत्नांची परंपरा लाभलेली आहे. भारतीय भूमी ही थोर योद्ध्यांची, मुत्सद्यांची आणि संत महात्म्यांची आहे. या सर्वांनीच मानवतेच्या उत्थानाचं काम केलेलं आहे. या भूमीत होऊन गेलेल्या द्वारकाधीश श्रीकृष्ण, राजा राम, गौतम बुद्ध, वर्धमान महावीर आणि सम्राट अशोक अशा सर्व महान रत्नांची गौरवशाली परंपरा पुढे वारसा रूपाने चालवणाऱ्या या सर्व महान शासक, तत्वज्ञ, संत यांच्या समर्थ वारसदार म्हणजेच राष्ट्रमाता अहिल्याबाई. इतिहासाने पानोपानी जिची गायली गाथा, होळकरांची तेजस्वी ती पुण्यश्लोक माता. होळकर कीर्तिध्वजा अहिल्याबाईंनी आपल्या कर्तृत्वाने केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात आपला ठसा उमटवला आहे. संपूर्ण जग आजही त्यांची कुशल प्रशासक म्हणून दखल घेते. त्यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी झाला. जन्मापासून सतराशे तेहतीस पर्यंत बाल्यावस्था आई वडिलांच्या घरी गेली. सतराशे तेहतीस मध्ये विवाहानंतर घरची सेवा चालू होती. सतराशे चौपन्न मध्ये कुंभेरीच्या लढाईत सूरजमल जाटाशी लढता लढता त्यांचे पती युवराज खंडेराव होळकर यांचा मृत्यू झाला आणि सतराशे सहासष्ट मध्ये सासरे मल्हारबा यांच्या निधनानंतर संपूर्ण होळकर राज्याची जबाबदारी त्यांच्यावर येऊन पडली. सतराशे सहासष्ट ते सतराशे पंच्याण्णव त्यांच्या जीवनातील स्वयं कर्तृत्वाचा आणि भारतीय महिलेच्या महान मुत्सद्देगिरीचा, न्याय निपुण नीतीचा आणि धैर्यशाली धोरणाचा गौरवशाली कालखंड होता.
इसवी सन सतराशे पंचवीस ते सतराशे सहासष्ट म्हणजेच अठरावं शतक, अर्थात इतिहासाचा मध्ययुगीन कालखंड. आता तेव्हाची सामाजिक परिस्थिती पाहता त्या काळात स्त्रियांना उन्नतीची कोणतीही साधने उपलब्ध नव्हती. बालविवाह, सती प्रथा, विधवा केशोपन, पडदा पद्धती अशा अनेक अनिष्ट प्रथा, सामाजिक प्रथा रूढ होत्या. राजकीय दृष्ट्या पाहता सर्वत्र युद्धजन्य परिस्थिती होती. एक सामर्थ्यवान राजा दुसऱ्या राजाचे राज्य हडप करीत होता. डाकू, लुटेरे, दरोडेखोर यांचा चहूकडे उत्पात सुरू होता. सांस्कृतिक परिस्थिती पाहता शत्रू राज्यातील प्रतीके व सांस्कृतिक धरोहर उद्ध्वस्त करणे हा जणू पायंडाच होता आणि सर्वत्र धार्मिक हिंसाचार बोकाळलेला होता. परिणामी आर्थिक परिस्थिती देखील अनुकूल नव्हती. मात्र अशा धामधुमीच्या काळात राजयोगिनी अहिल्याबाईंनी धैर्य दाखविले. मानवतापूर्ण धर्माचरण करून प्रजाजनांना सुखी केले आणि जगासमोर एक महान आदर्श प्रस्थापित केला. धर्माकरिता धन आणि ध्येयाकरिता राज्यपद हे दानसरिता अहिल्याबाईंचे ब्रीद होते. अहिल्या चरित्राचे अभ्यासक डॉक्टर सुलोचना चव्हाण म्हणतात, मध्ययुगात अनेक राजांनी आपल्या शेजारील राज्यात वैवाहिक संबंध निर्माण करून आपल्या राज्यात शांतता प्रस्थापित केली. त्याचप्रमाणे अहिल्याबाईंनी आपल्या राज्यात व संपूर्ण भारतात धर्मजागृती करून राष्ट्रप्रेम निर्माण केले. त्यातूनच त्यांच्या लोककल्याणकारी राज्याची निर्मिती झाली. पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे धार्मिक व लोककल्याणकारी कार्य म्हणजे भारताच्या इतिहासातील एक सोनेरी पान आहे. अहिल्या धर्म म्हणजे काय हे सांगताना आपल्या वेद अहिल्याबाईंचा या ग्रंथात डॉक्टर देवीदास पोटे लिहितात, नांदले रेवातिरी राज्य अहिल्याचे, शतकांनी उजळले भाग्य माळव्याचे, नियतीने सगळ्यांशी दिला एक सांगावा, जगी या सर्व परी अहिल्या धर्म जागावा. प्रजाहितकारिणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी या लोककल्याणकारी, समन्वयवादी आणि प्रबोधनात्मक राज्यकारभाराचे प्रतीक आहेत. त्या धार्मिक व धर्मपरायण होत्या, पण धर्मांध नव्हत्या. भारतीय उदात्त परंपरांचे त्यांनी अतिशय प्रयत्नपूर्वक जतन केले. हिंदू धर्माची ध्वजा त्यांनी भारतभर फडकत ठेवली. आपल्या कामांमधून त्यांनी हिंदू धर्म परंपरेची अस्मिता जपण्याचे काम केले. मात्र हिंदू मंदिरांचे जीर्णोद्धार आणि निर्माण या कामांबरोबरच त्यांनी अन्य धर्मियांच्या बाबतीतही उदार धोरण ठेवले. राजा हा आपल्या प्रजेचा रक्षक आणि हितकर्ता असतो. सर्व प्रकारे प्रजेचे हित जपणे हे राजाचे कर्तव्य असते. महासती अहिल्याबाईंनी याच कर्तव्य धर्माला किंवा राजधर्माला अनुसरून हिंदू देवस्थानांप्रमाणेच मुस्लिम पीरस्थाने, मशिदी, दर्गे यांनाही यथायोग्य सहाय्य केले. वर्ल्ड कॉन्स्टिट्यूशन अँड पार्लमेंट असोसिएशनचे इंटरनॅशनल मेंबर डॉक्टर सुधीर तारे म्हणतात, हिंदू धर्म की चौकिया असे ज्यांचे अभिमानाने वर्णन केले जाते ती बारा हजार सहाशे त्र्याहत्तर मंदिरे अहिल्यादेवींनी निर्मिली वा त्यांचा जीर्णोद्धार केला.
हजारो मशिदी, दर्गे, मजार बांधण्यासाठी देखील त्यांनी भरघोस देणग्या दिल्या. विशेष आश्चर्याची गोष्ट म्हणजे ही सर्व धार्मिक स्थळे सुनियोजित गुप्तचर यंत्रणेचा भाग म्हणूनच त्यांनी उपयोगात आणली. इतिहास हे पुराव्यांचे शास्त्र आहे आणि म्हणूनच ते नाकारता येत नाही. अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याचे पुनर्मूल्यांकन होणे म्हणूनच गरजेचे आहे. बारा ज्योतिर्लिंग, सप्तपुरी, चार धाम, अनेक मंदिरं, मशिदी, दर्गे, पीरस्थाने, तेरा ठिकाणी अडोतीस घाट, पंचेचाळीस कावडी, बारवा, विहिरी, कुंड, वाडे, रस्ते, तलाव, अन्नछत्र, धर्मशाळा, दगडी पूल, झाडांची लागवड हे त्यांचं निर्माण कार्य कुण्या एका विशिष्ट जाती धर्मासाठी नव्हतं, तर ते सर्वांसाठी खुलं होतं. या निर्माण कार्यासाठी त्यांनी एकाच वेळी तब्बल तीन लाख बेरोजगारांना रोजगार दिला किंवा त्यांना कामे दिली. त्यांचे कार्यक्षेत्र संपूर्ण भारतभर विस्तारलेले होते. सम्राट अशोकाने निर्माण केलेला अखंड भारत राष्ट्रमाता अहिल्याबाईंनी सांस्कृतिकदृष्ट्या जोडून ठेवण्याचं काम केलं. पुढे एकविसाव्या शतकात याचाच आधार याचाच आधार घेत भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी रस्त्यांच्या माध्यमातून भारत जोडणारा सुवर्ण चौकोन तयार केला. आपल्या राज्याबाहेर इतर धर्मीय राजांच्या प्रदेशात केलेल्या कामापैकी काही प्रमुख धार्मिक वास्तूंचा येथे उल्लेख करावासा वाटतो. पहिले आहे काशी विश्वनाथ मंदिर. इसवी सन सोळाशे एकोणसत्तर मध्ये औरंगजेबाने काशी विश्वेश्वर मंदिर उद्ध्वस्त केले आणि त्या ठिकाणी ज्ञानवापी मस्जिद बांधली. या ठिकाणी काशी विश्वेश्वराचे मंदिर पुन्हा निर्माण करावे अशी मल्हारबांची इच्छा होती. मात्र त्या ठिकाणी वास्तव्यास असलेल्या हिंदू आणि ब्राह्मण लोकांच्या भित्रेपणामुळे ती त्यांच्या कार्यकाळात पूर्ण होऊ शकली नाही, कारण तेथे अयोध्येच्या नवाबाचे राज्य होते. मात्र इसवी सन सतराशे ऐंशी मध्ये अहिल्याबाईंनी काशी विश्वेश्वर मंदिराची निर्मिती केली. त्यावेळी तेथील नवाब होता असफुद्दौला. या ठिकाणी लक्षात घेण्यासारखी बाब म्हणजे त्यांनी मशिदीला धक्का न लावता मंदिराची निर्मिती केली. मंदिर की मस्जिद हा वाद आज चालू आहे. हा आज चालू असलेला संघर्ष या शिवयोगिनीने अडीचशे वर्षापूर्वीच संपवलेला आहे, मात्र आपलं त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. दुसरं उदाहरण म्हणजे सोरटी सोमनाथचं मंदिर. इसवी सन सतराशे सहा मध्ये चौथ्यांदा औरंगजेबाने सोरटी सोमनाथचं मंदिर पाडलं. त्यापूर्वी तीन दुसऱ्या शासकांनी सोरटी सोमनाथचं मंदिर पाडलेलं होतं आणि त्याचं पुनर्निर्माण झालेलं होतं. तर सतराशे सहा मध्ये औरंगजेबाने चौथ्यांदा सोरटी सोमनाथचं मंदिर पाडलं आणि त्या ठिकाणी मशीद बांधली. इसवी सन सतराशे ब्याऐंशी मध्ये गंगाजळ निर्मळ अहिल्याबाईंनी मशिदीजवळ सोरटी सोमनाथ मंदिराचे निर्माण केले. तसेच समोरील मशिदीत दिवाबत्तीची सोय केली आणि मंदिराच्या संरक्षणाची जबाबदारी मस्जिद ट्रस्टला दिली. तिसरे उदाहरण विष्णुपद मंदिर.
तत्वज्ञ महाराणी अहिल्याबाई यांनी सन सतराशे सत्याऐंशी मध्ये विष्णुपद मंदिर बांधले. ते ठिकाण म्हणजे गया, जे त्यावेळी बंगाल प्रांतात होते. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की सतराशे चौसष्टच्या बक्सारच्या लढाईनंतर बंगाल प्रांतामध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे आधिपत्य होते. चौथं उदाहरण परळी वैजनाथचं मंदिर आणि वेरूळचं घृष्णेश्वर मंदिर. त्यावेळी तिथे निजामाची राजवट होती. एका धर्माचे प्रार्थनास्थळ उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी दुसऱ्या धर्माचे प्रार्थनास्थळ उभारावे असा विचार त्यांनी केला नाही. आपापल्या धार्मिक श्रद्धांप्रमाणे त्या त्या धर्म बांधवांनी आपापल्या प्रार्थना स्थळांचा उपयोग करावा अशी व्यापक भूमिका त्यांनी घेतली होती. समंजस समन्वयवादी विचारसरणीचा हा उदात्त आविष्कार होता आणि या भूमिकेमुळेच विविध राज्यातील तत्कालीन मुस्लिम राज्यकर्त्यांनीही अहिल्याबाईंच्या धर्मकार्यात बाधा आणली नाही. बनारस येथे काशी विश्वेश्वर मंदिरासोबतच तारकेश्वर मंदिर, मणिकर्णिका घाट, ब्रह्मपुरी यांचे निर्माण त्यांनी केले. तारकेश्वर मंदिर व मणिकर्णिका घाटाचे बांधकाम इसवी सन सतराशे पंच्याऐंशी मध्ये पूर्ण झाले. बालाजी लक्ष्मण यांनी अहिल्याबाईंना पत्र लिहून या कामाची माहिती दिली आहे. ते मूळ पत्र मी आपल्याला थोडक्यात सांगणार आहे. श्रीमंत महाराज मातोश्री अहिल्याबाई साहेबांच्या सेवेसी मुक्काम श्री क्षेत्र काशी येथे व्यवस्थित असो. विशेष या क्षेत्री श्री मणिकर्णिकेचे व तारकेश्वराचे काम चालत आले आहे. हे काम बहुत सुंदर आपल्या नावाप्रमाणे झाले. येथील काम ईश्वराने आपल्याकडून करून यश आपणास आले. हे मोठी पुण्याची गोष्ट झाली. आणि याचा संदर्भच हवा असेल तर होळकरशाहीच्या इतिहासाची साधने भाग एक मधील पत्र क्रमांक चारशे चोवीस. तर ज्याप्रमाणे हिंदू मंदिरांचे जीर्णोद्धार व नवनिर्माण करून त्यांनी हिंदू धर्माचे संरक्षण आणि संवर्धन केले, त्याचप्रमाणे त्यांनी आपल्या राज्यातील पीर, दर्गे, मशिदी या मुस्लिम प्रार्थना स्थळांनाही वेळोवेळी देणग्या व दिल्या किंवा इनामे दिली. हुजूर खाजगी इस्टेट इंदूर यांनी एकोणीसशे तेवीस साली देवस्थान क्लासिफिकेशन लिस्ट प्रसिद्ध केली आहे. त्यात मंदिरांचे वर्णन, पुजाऱ्याचे नाव, नेमणुकीचा खर्च आदी तपशील सविस्तरपणे दिलेला आहे. या लिस्टमध्ये तीन हजार एकशे पंधरा मंदिरे आणि दोनशे पन्नास पीरस्थाने यांचा सविस्तर तपशील दिलेला आहे. तर या तीन हजार एकशे पंधरा मंदिरांपैकी नमुन्यादाखल काही मंदिरांचा तपशील आपण पाहूयात. पंढरपूर येथील होळकरवाड्यातील श्रीराम मंदिर रुपये साठ हजार, चौंडी येथील अहिल्येश्वर मंदिर रुपये वीस हजार, उज्जैन येथील जनार्दन मंदिर रुपये पंधरा हजार, श्री काशी विश्वनाथ मंदिर रुपये एक लाख, तारकेश्वर मंदिर आणि मणिकर्णिका घाट रुपये दहा हजार, श्रीराम मंदिर अयोध्या रुपये पंचवीस हजार. याचप्रमाणे दर्गे व पीरस्थाने यांना जिल्हा आणि त्यातील महालवार म्हणजेच आजचे तालुके आपण म्हणू शकतो यानुसार दिलेल्या देणग्या व अनुदाने पाहूयात.
इंदूर जिल्ह्यात सावेर महाल रुपये पन्नास, देपालपूर महाल रुपये पस्तीस, महू महाल रुपये तेरा. नेमाड जिल्ह्यात महाल खरगोण, निसरपूर, सेगाव, भिकनगाव प्रत्येकी एक रुपया, महेश्वर महाल रुपये तीन, बडवाय महाल रुपये दोन, कसरावद महाल रुपये सहा. नेमावर जिल्ह्यात मन्नोद महल रुपये दोन, काटाफडे महल रुपये एक. रामपुरा जिल्ह्यात सुनेल महल रुपये बारा, गरोड महल रुपये पाच, जिरापूर महल रुपये सहा, भानपुरा महल रुपये अकरा, रामपुरा महल रुपये तीन, मनसा महल रुपये पाच, नंदवाई महल रुपये एक. तर महतपूर जिल्ह्यात तराणा महल रुपये वीस, महतपूर महल रुपये तीन आणि सुंदरसी महल रुपये चार. धर्मात्मा अहिल्याबाईंनी आयुष्यभर ज्या धर्माचे पालन केले तो धर्म म्हणजे काय याविषयी होळकरशाहीचा इतिहास लिहिणारे ज्येष्ठ साहित्यिक वावा ठाकूर लिहितात, राष्ट्रीयत्व वा विश्वबंधुत्व हे शब्द त्या काळात कदाचित रूढ नसतील, पण त्यांनी रुजवलेला धर्म धर्म या संकल्पनेला पोटात घेऊन दशांगुळे वर उरला होता. त्यांचा धर्म राष्ट्रीय होताच, तसाच त्याला मानवतेचा स्पर्श होता. जगा आणि जगू द्या हा या धर्माचा गाभा होता. ते पुढे लिहितात, अहिल्याबाईंच्या काळात इंग्रज, फ्रेंच हे परकीय लोक तसेच मराठे, राजपूत, जाट, बुंदेले, रोहिले, पठाण हे एकदेशीय विविध ठिकाणी लढाया, आक्रमण यात मग्न झाले होते. त्यामुळे देशात कलह आणि मत्सर यांचे वातावरण होते. मात्र अहिल्याबाईंची कृती याला अपवाद होती. अहिल्याबाई त्या काळात बंधुप्रेम आणि गोरगरिबांचा चरितार्थ या बाबींची देशभरात पेरणी करीत होत्या. ही प्रेरणा सर्वांभूती परमेश्वर या व्यापक विचारातूनच आली होती. हा संत विचाराचाच धागा होता. प्रत्येक चराचरात ईश्वरी तत्व सामावलेले आहे ही संतांची भूमिका होती. संन्यस्त स्वामिनी अहिल्याबाईंनी केलेल्या जीर्णोद्धार व नवनिर्माणाचे धार्मिक कारणाव्यतिरिक्त सामाजिक दृष्ट्या काय प्रयोजन असावे? लोकराज्ञी अहिल्याबाईंच्या या निर्माण कार्यामागे अनेक पैलू होते. परकीय जुलमी शासकांनी उद्ध्वस्त केलेल्या मंदिरांचा जीर्णोद्धार करून त्यांनी भयभीत व हताश झालेल्या मनात पुन्हा प्रेरणा आणि ऊर्जा दिली. लोकमानसातील श्रद्धा जागवित असतानाच त्यांच्या मनात परवशतेविषयी चीड वा द्वेष निर्माण करून राष्ट्रीय अस्मितेच्या पुनरुत्थानाची आकांक्षा निर्माण केली. हा विचार धार्मिक आध्यात्मिक स्वरूपाचा आहे, तसाच तो सामाजिक आणि राष्ट्रीय स्वरूपाचाही आहे. धर्म हा माणसाच्या विचारांची आणि आयुष्याची धारणा करतो. धर्माची नावे वेगवेगळी असली तरी सर्व धर्माच्या शिकवणुकीचे सार एकच आहे, हे तत्व राजकारण धुरंधर अहिल्याबाईंनी जाणले होते. एकदा हैदराबादच्या निजामाच्या राज्यातील काही मुसलमान अहिल्याबाईंकडे आले आणि त्यांनी इंदूर राज्यात स्थायिक होण्याची इच्छा व्यक्त केली. मातोश्रींनी त्यांना सर्व सोयी सुविधा सवलती देऊन आपल्या राज्यात सन्मानाने राहण्याची परवानगी दिली आणि हीच घटना म्हैसूर राज्यातील मुसलमानांच्या बाबतीतही घडलेली आपल्याला पाहायला मिळते.
अहिल्याबाई श्रावण महिन्यात ब्राह्मणांना जशा दान व दक्षिणा देत तशाच त्या मौलवी आणि फकीर यांनाही खैराती देत. त्या काळातील आणि आजची राजकीय आणि धार्मिक अराजकता पाहता अहिल्या मातेचा सर्व धर्म समभाव, धार्मिक सौहार्द आणि आंतरधर्मीय संवाद किती महत्वपूर्ण होता याची आपल्याला जाणीव होते. कोणत्याही महापुरुषांना जाती धर्माच्या प्रांताच्या चौकटीत अडकवणे म्हणजे निव्वळ मूर्खपणा आहे, हे आपण सगळ्यांनी, सगळ्या अभ्यासकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. अहिल्याबाईंनी असंख्य मंदिरांचे निर्माण आणि जीर्णोद्धार केले हे आपणास ठाऊक आहे, पण त्यांची धर्मनीती ही सर्व धर्माच्या सीमारेषा ओलांडून पुढे जाणारी होती. यासाठी अनेक उदाहरणे देता येतील. चंद्रावतांबरोबरच्या युद्धप्रसंगी त्यांनी शरीफ भाईवर मोहिमेची जबाबदारी सोपवली होती. आपल्या राज्यातील दर्गे, पीरस्थाने यांना पूर्वापार ज्या देणग्या चालू होत्या त्या कुठलाही बदल न करता त्यांनी तशाच अप्रतिहात पुढे चालविण्याचे धोरण ठेवले. याबाबत ढवळाढवळ करणाऱ्या अधिकाऱ्यांना त्यांनी इसवी सन सतराशे ऐंशी मध्ये एक ताकीद पत्र लिहिले. आपल्या राज्यात मोहर आपल्या राज्यात त्यांनी मोहरमच्या वेळी सरकारी ताजियांची व्यवस्था केली, तसेच मशिदी आणि दर्गे यांना जमिनी आणि आर्थिक मदत देण्याची व्यवस्था केली. आताच उल्लेख केलेल्या सतराशे ऐंशीच्या पत्रानुसार शहासुफी पीरजादे यांना रुपये एक हजार एवढी मोठी देणगी दिल्याचा उल्लेख आहे. त्यांच्या जमा खर्चातही त्यानुसार नोंद केलेली आहे. बनारस येथील काशी विश्वेश्वर मंदिर आणि सोरटी सोमनाथ मंदिर याबद्दल आपण आताच ऐकलेलं आहे. पुढचं उदाहरण म्हटलं तर खंडेरावांसोबत सती गेलेल्या मुस्लिम सवतींचे त्यांनी तर्पण करून घेतले. अहिल्याबाईंच्या सर्व धर्म समभावाचा प्रत्यय आणखी एका विशेष कामामुळे येतो. आंग्रेकालीन अहवागर ही तीन हजार पानांची आधुनिक शकावली आहे आणि त्यामध्ये दोनशे एकतीस क्रमांकावर मातोश्रींबद्दलची नोंद आहे. ती अशी: नागाव जवळील हटाळ्याजवळचे वंकनाथाचे देवालय केशव महाजन नावाच्या गृहस्थामार्फत सन सतराशे त्रेसष्ट मध्ये अहिल्याबाई होळकर यांनी बांधविले. फार पूर्वी या स्थळी मंदिर होते, पण त्याची मशीद बनविण्यात आली होती. ती मशीद मोडकळीस आलेली पाहून तेथे पुन्हा मंदिर बनविण्यात आले. अर्थात मुसलमानांच्या धर्मभावना दुखावल्या जाऊ नयेत म्हणून दक्षिणेत डोंगराजवळ जे तळे दिसते त्या तळ्याच्या पश्चिमेस एक लहानशी मशीद याच महाजनांनी बांधून दिली आणि या दोन्ही कामास पाऊण लाख रुपये खर्च आला. धार्मिक सौहार्द म्हणजे विविध धर्मातील लोकांमध्ये परस्पर संवाद, सन्मान, सहिष्णुता आणि शांततेचे नाते प्रस्थापित करणे. याचा अर्थ असा की वेगवेगळ्या धर्मांचे अनुयायी एकमेकांच्या श्रद्धा, परंपरा आणि विचारांचा सन्मान करतात व समाजात सलोखा राखण्याचा प्रयत्न करतात. धार्मिक सौहार्द टिकवण्यासाठी परस्पर संवाद, सहकार्य, सहिष्णुता आणि शिक्षण महत्वाचे असते. मुस्लिम राज्यकर्त्यांशी अष्टावधानी अहिल्याबाईंचे मैत्रीपूर्ण संबंध होते. त्यांच्या उदार, सहिष्णू, मानवतावादी वृत्तीमुळे त्यांना मुस्लिम राज्यातही लोकप्रियता लाभली होती. हैदर, टिपू, हैदर, टिपू सुलतान, हैदराबादचा निजाम, अयोध्येचा नवाब वगैरे अनेक मुस्लिम राजे नेहमी त्यांचे शुभ आणि मंगल चिंतित. वीरांगना अहिल्याबाईंविषयी अतिशय आदर असल्यामुळे त्यांच्या बाबतीत राज्यव्यवहार करताना या मुस्लिम राज्यकर्त्यांचे नेहमीचे कट्टर धार्मिक धोरण बाजूला पडत असे. एकदा शिवचरणरथ अहिल्याबाईंच्या राज्यातून कावड यात्रा रामेश्वरला गंगेचे पाणी घेऊन निघाली होती आणि म्हैसूर राज्यात ही यात्रा अडवण्यात आली आणि त्या यात्रेकरूंना बंदी बनवून टिपू सुलतान समोर हजर करण्यात आले. त्यावेळी त्या यात्रेकरूंना विचारलं की आपण कोणत्या प्रदेशातून आला आहात. यात्रेकरूंनी जेव्हा सांगितलं की आम्ही इंदूर मधून मातोश्री अहिल्यादेवींच्या प्रदेशातून आलोय, हे ऐकताच टिपू सुलतानाने आपल्या सैनिकांना आदेश दिला, यांना मुक्त करा आणि या सर्व यात्रेकरूंना सुरक्षितपणे रामेश्वर पर्यंत पोहोचवा. तर असं हे त्यांचं स्वतःच सर्व धर्मांप्रती सौहार्दाचं धोरण असल्यामुळे त्यांच्या राज्यातील प्रजेलाही इतर प्रजेला प्रदेशामध्ये मदतच मिळालेली आपल्याला पाहायला मिळते. माधवराव लक्ष्मण हे साध्वी अहिल्याबाईंचे वकील हैदराबादच्या निजामाच्या दरबारी होते. दिनांक तेरा नोव्हेंबर सतराशे अठ्ठ्याऐंशी रोजी निजामांनी वकील माधवराव लक्ष्मण यांच्या माध्यमातून मातोश्रींना एक पत्र लिहिले. त्यात त्यांनी म्हटले आहे, अहिल्याबाई शरीरे करून कुशल व पुढे सलामत असोत, त्या सरदारीचे भूषण आहेत. या समयास श्रीमंताचे दौलतीत एक प्रत्यक्ष अहिल्या जे देवलोकी होऊन गेली त्याचीच प्रतिमा हे बाई झाली, तेव्हा येथे द्वैतार्थ कसला. आपल्या सन सतराशे नव्वदच्या दुसऱ्या एका पत्रात अहिल्याबाईंची तारीफ करताना त्यांनी म्हटलं आहे, अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेस बायका किंवा दौलतवंतास कोणी योग्यतेच नाही. कैलासवासी मल्हारराव होळकर यांची कमाई या बाईंनी नेक जागी खर्च करून आपला देह ईश्वर अर्पण केला, ही त्यांची उपमा त्यासच. मगाचपासून आपण धार्मिक संवाद आणि आंतरधर्मीय संवाद यामध्ये अहिल्याबाई होळकरांचे योगदान या विषयावर ऐकत असताना केवळ मानवनिर्मित धर्मावर ऐकत आहोत, पण ईश्वर निर्मित धर्माचं काय? कारण या विषयावर बोलताना मानवनिर्मित धर्म आणि ईश्वर निर्मित धर्म या दोन्ही बाबतीत बोलणं तितकंच गरजेचं आहे, कारण ज्यांच्याबद्दल आपण बोलतोय त्यांचा धर्म अवघ्या विश्वाला कवेत घेणारा होता. आता प्रश्न पडेल, ईश्वर निर्मित धर्म म्हणजे काय किंवा तो अस्तित्वात आहे का? तर माझं उत्तर आहे होय, ईश्वर निर्मित धर्मही अस्तित्वात आहे. कारण ईश्वर जेव्हा निर्मिती करतो तेव्हा दोन जाती असतात, एक नर आणि दुसरी नारी. तर वेगवेगळ्या वर्गातील जीव म्हणजेच धर्म असे आपण म्हणू शकतो. यामध्ये मानव, प्राणी, कीटक, पक्षी, जलचर, भूचर असे जे आपण वर्गीकरण करतो त्याला आपण धर्म म्हणू शकतो. तर या ईश्वर निर्मित धर्मामध्ये सौहार्द आणि संवाद निर्माण करण्यासाठी अहिल्याबाईंनी काय केले याची काही प्रमुख उदाहरणं आपण पाहूयात.
अगदी एक मिनिट.
दोन मिनिट, दोन मिनिट. अध्यक्षांचं लेखी नसलं तरी लव्ह लेटरच आलेलं आहे. आणि सर्वांना विनंती आहे की आजच्या व्हॅलेंटाईन डेशी कुणी कम्पेअर करू नका.
तेवढा सौहार्द झाला.
पहिलं उदाहरण म्हणजे त्यांनी प्राण्यांना मनसोक्त चराई करता यावी यासाठी राखीव कुरणे ठेवली. दुसरं उदाहरण म्हणजे पक्ष्यांना मुक्तपणे दाणे खाता यावे यासाठी शेतकऱ्यांना मोबदला देऊन अनेक पिके विकत घेतली आणि ती शेते पक्ष्यांच्या खाद्यासाठी राखीव ठेवली. तिसरे उदाहरण म्हणजे जलचरांच्या आणि माशांच्या खाण्याची सोय व्हावी यासाठी नदीच्या पाण्यामध्ये पिठाचे गोळे सोडण्याची व्यवस्था केली. चौथे उदाहरण म्हणजे मानव धर्म आणि निसर्ग यातील समन्वय राहावा यासाठी त्यांनी नऊ ग्यारा कायदा आणला आणि वृक्षारोपणास चालना दिली. पाचवे उदाहरण म्हणजे कसारा घाटातील टोप बारव, ज्यामध्ये गुरे पडून त्यांचा मृत्यू होऊ नये म्हणून त्याला टोप बनवलेला होता, ते आपण आताच ऐकलेलंही आहे. सहावे आणि सर्वात महत्वाचे उदाहरण म्हणजे त्यांची कपिला ही गाय. तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी ज्यावेळी मातोश्रींनी अंतिम श्वास घेतला त्यावेळी त्यांची अतिशय लाडकी असलेल्या कपिला गायीने देखील आपले प्राण त्यागले. याहून मोठा आंतरधर्मीय संवाद आपल्याला आणखी कुठे पाहायला मिळेल? राजाचे धोरण आणि राजनीती लोकानुवर्ती आणि सर्वसमावेशक असावी या तत्वाचे तंतोतंत पालन युगंधरा अहिल्याबाई यांनी केले. याद्वारे हिंदू, मुसलमान आणि अन्य धर्मीय लोकांमध्ये धार्मिक सौहार्द निर्माण करण्याचे ऐतिहासिक कार्य त्यांनी केले आहे. किंबहुना राजधर्माचे पालन करून जाती धर्मनिरपेक्ष वृत्तीने त्यांनी आपल्या प्रजाजनांना पुत्रवत मानले. त्या अवघ्या रयतेची आई झाल्या, लोकमाता झाल्या. धर्मांच्या सीमारेषा पार करून सर्व धर्मीयांनी त्यांना आपली माता मानले. त्यामुळेच धार्मिक अराजकता, राजकीय कुरघोड्या, सामाजिक व आर्थिक अस्थिरता असलेल्या अठराव्या शतकात या महेश्वरच्या महाश्वेतेचं राज्य मात्र स्थिर स्थावर, ऐश्वर्य संपन्न आणि कुठल्याही धार्मिक दंगा फसादाविना हिंसाचार मुक्त होतं. त्यांच्या अनेक उदात्त धोरणांचा वारसा भारतीय राज्यघटनेत आपल्याला दिसून येतो. आणि आज या ठिकाणी असं म्हणावंसं वाटतं की अशा या पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचे एखादे अभ्यास केंद्र आपल्या मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये देखील असावे आणि आमच्यासारख्या मेडिकल प्रोफेशनलला अधिकाधिक अभ्यास करण्याची संधी मिळावी. अशा प्रकारे आंतरधर्मीय सलोखा आणि सुसंवाद राखण्याच्या कामी धर्मदीपिका अहिल्याबाईंचे अतिशय मोठे योगदान आहे. त्यांच्या अठ्ठावीस वर्षांच्या शांततामय, सौहार्दपूर्ण आणि प्रगतिशील राजकीय कारकिर्दीच्या वाटचालीतील हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. कुशल सर्वसमावेशक राजनीतीचे आणि राज्यकर्त्यांच्या राजधर्माचे हे अतिशय महत्वाचे सूत्र आहे. शेवटी ज्येष्ठ कवी रामनारायण तिवारी यांच्या मातोश्रींबद्दलच्या चार ओळी ऐकून मी इथेच थांबते, कारण खालून गायकवाड सरांचा आदेश येतो आहे. मॅडम थांबा.
तू राजनीति की ज्ञाता थी, भारत की भाग्य विधाता थी. तू महाराष्ट्र की बेटी थी, पर सकल राष्ट्र की माता थी. चंडी, सरस्वती और वैष्णवी शक्ति एक संग आई थी. ममता की विविध मूर्ति जैसी वे वीर अहिल्याबाई थी. तू ज्ञान, कर्म, राजनीति का मधुर मिलन हे ममता की मूर्ति, तुम्हें शतबार नमन, शतबार नमन. धन्यवाद. जय भारत.